नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण एक रोज नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील चोपडा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. चोपडा विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगानुसार, परिसीमन आयोगानुसार हा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्यातील चोपडा हा पूर्ण तालुका आणि यावल तालुक्यातील किनगाव आणि साकळी हे दोन महसूल मंडळ या चोपडा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने या मत विधानसभा मतदारसंघाला क्रमांक दहा दिलेला आहे. आपण या ॲरोच्या माध्यमातून रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा हा विधानसभा मतदारसंघ आहे. हा रावेर लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. त्यात अगदी वरच्या बाजूला डाव्या साईडचा जो चोपडा विधानसभा मतदारसंघ येतो. जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे जळगाव लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आणि पाच विधानसभा मतदारसंघ हे या रावे रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आपण हे मागील लोकसभा मतदारसंघाची चर्चा करताना आपण ते सविस्तरपणे बघितलं होतं की जळगाव जिल्ह्यातील पाच आणि बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर एक विधानसभा मतदारसंघ घेऊन हा रावेर लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. तर अगदी वरच्या बाजूचा हा चोपडा विधानसभा मतदारसंघ आहे. आता या चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या चोपडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या लताबाई सोनवणे या विजयी झाल्या होत्या. त्यांना अठ्याहत्तर हजार एकशे सदतीस मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे जगदीशचंद्र वळवी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांना सत्तावन्न हजार सहाशे आठ मते मिळाली होती. अशा प्रकारे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या चोपडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या लताबाई सोनवणे या वीस हजार पाचशे एकोणतीस मताच्या मताधिक्याने विजयी झाल्या होत्या. आता दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून शिवसेनेचेच उमेदवार विजयी झाले होते, चंद्रकांत सोनवणे. या चोपडा मतदारसंघाचं अरुण गुजराती यांनी पंचवीस वर्ष प्रतिनिधित्व केलं होतं. आणि तसेच आता दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक आणि दोन हजार एकोणीसचं काय समीकरण होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप आणि शिवसेना यांची युती होती. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या चोपडा विधानसभा मतदारसंघातून दो लताबाई सोनवणे यांचे पती चंद्रकांत सोनवणे हे विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माधुरी पाटील यांचा पराभव केला होता. परंतु घरकुल घोटाळा भ्रष्टाचार प्रकरणामुळे चंद्रकांत सोनवणे यांना दोन हजार एकोणीसला ही विधानसभा निवडणूक लढणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांच्या पत्नी लताबाई सोनवणे यांना शिवसेनेकडून दोन हजार एकोणीसला या चोपडा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी जगदीशचंद्र वळवी या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलेला आपल्याला दिसून येते. आता दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातच प्रमुख लढत झालेली आपल्याला इथून दिसलं आणि दोन हजार एकोणीसला देखील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षामध्येच लढत झालेली आपल्याला इथून दिसून येते.
आणखी यामध्ये जर आपण मताधिक्य बघितलं तर दोन हजार दोन हजार चौदाच्या निवडणुकीपेक्षा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मताधिक्य शिवसेनेच्या उमेदवाराचं जास्त असल्याचं दिसून येतंय. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचं समीकरण या मतदारसंघातून काय राहील तर यावर यावरती प्रमुख म्हणजे सध्या जी महायुती आणि महाआघाडी आहे ती कायम राहते का दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. कारण आता दोन हजार चौदाला आपण बघितलं प्रमुख चार पक्ष होते, परंतु आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढले तर आपल्याला चारचे सहा झालेलं दिसून येते. कारण शिवसेनेचं पण शिवसेनेमध्ये फूट पडली, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील फूट पडली. तर जर समजा स्वतंत्ररित्या निवडणूक लढले तर मतविभाजन फार मोठ्या प्रमाणात होईल. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचं समीकरण हे आपल्याला या चोपडा विधानसभा मतदारसंघाचं दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. परंतु जर समजा लोकसभा आणि विधानसभा निवडणूक सोबत झाल्या तर साहजिकच याचं चित्र वेगळं राहील. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.